तर काय असतं ना, आपल्या बायकांचा बघा रोजचाच प्रश्न असतो, भाजीला काय करायचं, नवरोबाच्या टिफिनला काय द्यायचं, मुलांच्या टिफिनला काय द्यायचं. तर आज मी तुमच्यासाठी एकदम साधी सोपी अशी गवारच्या शेंगांची भाजी घेऊन आलेली आहे. जास्त काही झंझट नाही, जास्त काही इन्ग्रेडियंट्स नाहीत किंवा त्यामध्ये असे काही मसालेही टाकायचे नाही आहेत की जे आपल्या घरामध्ये अवेलेबल नसतील. तर इथे मी गवारच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याला छान असं बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हवं तर चाकूनही कट करून घेऊ शकता. तर अगोदर काय करायचं, शेंगांना छान असं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव एकदम अशी छान लागते बघा. तर इथे तेल गरम झाले की त्यामध्ये मी सर्व शेंगा टाकल्या आहेत आणि त्याला 1 ते 2 मिनिटे हाय फ्लेमवर मस्त छान असं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे ऑलमोस्ट अर्ध्या शिजल्या पाहिजेत आपल्या शेंगा, अशा आपल्याला भाजायच्या आहेत. तर बघू शकता शेंगा भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या काढायच्या आणि फोडणी टाकायची भाजीला. तर कढई गरमच आहे, त्याच कढईमध्ये आपल्याला थोडं अजून तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता हे सर्व टाकायचं. ह्याला छान असं तडतडू द्यायचं. नंतर त्यामध्ये लसूण घालायचा. लसूणही छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये कांदा घालायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा स्किप करू शकता. कोणी कोणी म्हणतं की गवारच्या भाजीमध्ये कुठे कांदा असतो का, म्हणजे आमच्या इकडे तर म्हणतात. आता ह्यामध्ये घरगुती गरम मसाला घातलेला आहे मी 1 चमचा, थोडेसे हळद आणि 1 चमचा लाल तिखट. ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये ज्या आपण शेंगा भाजून घेतल्या होत्या त्या टाकायच्या. त्यालाही परत परतवून घ्यायचं. त्यामध्ये मी शेंगदाणे, तीळ, खोबरं आणि डाळवं, कारहाळ हे सर्व मिक्स करून त्याला छान असं भाजून त्याचा कूट तयार केलेला आहे, तो घातला आहे. त्यावर चवीनुसार मीठ टाकायचे आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याला छान असं मिक्स करून कोथिंबीर घालायची वरून. आणि आता त्याला झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. तर 5-6 मिनिटे झालेले आहेत. बघू शकता तुम्ही कसली छान भाजी शिजलेली आहे, दिसतही किती सुंदर आहे, अगदी बघितलं की तोंडाला पाणी सुटेल अशी. तर तुम्हाला हवं तर तुम्ही पातळ करायची असेल तर त्यामध्ये थोडंसं जास्तीचं पाणी टाकू शकता. तर तयार आहे आपली गवारच्या शेंगांची भाजी.